राज्यात सव्वीस लाख चौतीस हजार अपात्र लाडक्या बहिणी आहेत. पुणे जिल्ह्यात दोन लाख चार हजार तर ठाणे जिल्ह्यात एक लाख पंचवीस हजार तीनशे लाडक्या बहिणी अपात्र होत्या, ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलाय.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट काय आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला ती माहिती तर मा अपडेट काय आलेली आहे काय नाही ती आपण सविस्तर पाहूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट कळेल की कुठे किती अपात्र झालेल्या आहेत महिला. अपात्रतेबद्दल नोटिफिकेशन आलेलं आहे. सर्व महिला किती जिल्ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती महिला अपात्र झालेल्या आहेत, ओव्हरऑल किती महिला या अपात्र झालेल्या आहेत त्याची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हिला आताच एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि ही योजना अतिशय चांगली योजना आहे. लाडक्या बहिणींसाठी एक आर्थिक आधार म्हणता येईल अशी ही योजना आहे. ही योजना खरंच या योजनेचं कौतुक करावं एवढी ही योजना चांगली आहे आणि महिलांसाठी तर अशाच योजना सरकारने आणल्या पाहिजेत. महिलांना एक आर्थिक आधार दिला पाहिजे. काही महिला या खूप गरीब आहेत, काही महिला या मध्यमवर्गीय आहेत, तर या महिलांना पंधराशे रुपयाच्या का होईना पण आर्थिक आधार मिळतो. ही योजना अशीच सरकारने पुढेही चालू ठेवायला पाहिजे आणि याचे एकवीसशे जे रुपये आहेत सरकारने देऊ केलेले ते आता सध्या तरी भेटणार नाहीत, पण सरकारने लवकरात लवकर एकवीसशे रुपये देण्याचा प्रयत्न करावा आणि लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन पूर्ण करण्यात यावं असं मी सरकारला माझ्यातर्फे विनंती करतो. आणि आजची अपडेट काय आहे ती बघूया. तर आजची अपडेट तुम्ही व्हिडिओमध्ये लाख लाडक्या बहिणी या अपात्र झालेल्या आहेत. खूप जास्त प्रमाणात या लाडक्या बहिणी अपात्र केलेल्या आहेत. का तर लाडक्या बहिणी आता सरसकट लाडक्या बहिणी या अपात्र होत आहेत. एका घरामध्ये दोन जरी महिला असल्या दोन जरी महिला असल्या तरी त्या अपात्र होत आहेत. याच्या मागं कारण काय आहे तर याची जी चौकशी आहे चौकशी व्यवस्थित होत नाहीये. आता माझ्या घराजवळ काही महिला आहेत, त्या घरामध्ये दोनच महिला आहेत. किती? दोनच महिला आहेत. तर दोन महिलांना पण लाभ बंद झालेला आहे. तर याचं कारण काय आहे? तर याचं कारण सरकारने व्यवस्थित चौकशी केली पाहिजे. चौकशी करून खरंच महिला किती एका कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त महिला या लाभ घेत आहेत का याची खरोखर चौकशी व्हायला पाहिजे. नाहीतर ज्या महिलांना गरज नाही अशा महिलांना पैसे भेटत आहेत आणि ज्या महिलांना खरंच गरज आहे त्या महिलांचे पैसे बंद झालेले आहेत. अशा मी माझ्या घराजवळ उदाहरणं पाहिलेले आहेत. माझ्या घराजवळ घराजवळच्या काही लाडक्या बहिणी या एक आहे, घरामध्ये एकच आहेत, पण त्यांचे त्यांनाही लाभ बंद झालेला आहे. तर त्या महिलांनी काय करायचं? त्या महिलांना मी सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही तहसीलमध्ये जा, तिथल्या साहेबांना भेटा किंवा महिला व बालविकास अधिकारी यांच्याशी तुम्ही जाऊन संपर्क करा. तुम्हाला ते व्यवस्थित सांगतील माहिती आणि काय झाले, याच्यामध्ये त्रुटी काय पडलेली आहे, तुमचं नाव काय काय बाद का कसं काय बाद झालेलं आहे, तुमचं नाव का वगळण्यात आलेलं आहे, तुम्हाला का अपात्र केलेलं करण्यात आहे, असे तुम्ही प्रश्न त्यांना विचारा. आणि मी घरात एकटीच आहे, माझ्याकडे एकच राशन कार्ड आहे, आमच्या कुटुंबामध्ये मी एकच लाभ घेत होते तरी पण माझा लाभ बंद झालेला आहे. अशी सर्व महिलांना माझी विनंती आहे की तुम्ही ज्या महिलांचे पैसे बंद झालेले आहेत, खरोखरच त्या महिला एका कुटुंबामध्ये दोन आहेत आणि दोनपेक्षा जास्त नाहीत आणि त्या महिलांचे जर पैसे बंद झाले असतील त्या महिलांनी तहसील कार्यालयामध्ये किंवा महिला व बालविकास कार्यालयामध्ये जाऊन त्या जो संबंधित अधिकारी आहे त्या संबंधित अधिकाऱ्याशी तुम्ही चौकशी त्यांच्याशी बोला की मी एक कुटुंबात एकटीच आहे किंवा दोन आहेत, जी मी ज्या अटी पाहिजे होत्या त्या अटीमध्ये मी बसलेली आहे तरी माझे पैसे बंद का झालेले आहेत, तुम्ही असं त्यांना प्रश्न विचारू शकता. आता खरंच ज्या गरजवंत महिला आहेत, ज्या गरजवंत महिला आहेत, ज्या महिलांना खरंच गरज आहे त्या महिलांना पैसे भेटायला पाहिजे, पण पैसे त्या महिलांचे बंद झालेले आहेत आणि दुसऱ्या महिलांना ज्या महिलांना गरज नाही अशा महिलांचे पैसे चालू आहेत. तर सरकारला माझी एक विनंती आहे, बाबा तुम्ही व्यवस्थित चौकशी करा आणि ज्या गोरगरीब महिला आहेत त्या गोरगरीब महिलांना पैसे मिळाले पाहिजेत, त्यांच्या हक्काचे पैसे आहेत. कारण की तुम्ही जी योजना सुरू केलेली ती गोरगरिबांसाठी आहे, ती योजनेचे पैसे त्या यो त्या घटकापर्यंत पोहोचले पाहिजे, ना की दुसऱ्या घटका दुसऱ्या व्यक्तीला त्याचा फायदा झाला पाहिजे. ज्या व्यक्तीला त्याचा फायदा झाला पाहिजे त्याच व्यक्तीला त्याचा त्यापर्यंत लाभ पोहोचला पाहिजे. हे सरकारचं काम आहे, पण सरकार व्यवस्थित चौकशी करत नाही आहे. अंगणवाडी सेविकाही घरोघरी जात नाही आहेत. अंगणवाडी सेविकांचं अंगणवाडी सेविकांचं काम आहे की घरोघरी जाऊन चौकशी करणं, एका कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत याची सविस्तर चौकशी करणं आणि सरकारला अहवाल पाठवणं, पण ते व्यवस्थित काम होत नाही आहे. आता भरपूर महिलांचे मला मेसेज येत आहेत की मला आमच्या घरी कोणत्याही अंगणवाडी सेविका आल्या नाहीत तरी आमचा हप्ता बंद झालेला आहे, तर हा असं का होत आहे? ते याची सरकारने दखल घेतली पाहिजे आणि व्यवस्थित पडताळणी जी आहे ती पडताळणी व्यवस्थित झाली पाहिजे. पडताळणी जर व्यवस्थित झाली तर तुम्हाला पैसे भेटतील आणि प पडताळणी जर व्यवस्थित नाही तर अशाच महिला बाद होतील. तर एक आता जे नुकतीच प्रसारमाध्यमाद्वारे प्रकाशित करण्यात आलेले आहे, नोटिफिकेशन बी आलेलं आहे की किती महिला या अपात्र झालेल्या आहेत, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती महिला या अपात्र झालेल्या आहेत ते आपण पाहूयात.
ओव्हरऑल महिला या सव्वीस लाख अपात्र झालेल्या आहेत. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये सव्वीस लाख महिला या आतापर्यंत अपात्र केलेल्या आहेत. सव्वीस लाख चौतीस हजार या महिला अपात्र झालेल्या आहेत. तर सर्वाधिक आकडा अपात्रतेचा आहे तो पुणे जिल्ह्यामध्ये. कुठे तुमचा जिल्हा कोणता आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहेत. तर पुणे जिल्ह्यामध्ये या दोन लाख महिला अपात्र करण्यात आलेल्या आहेत. दोन लाख चार हजार महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. दोन लाख दोन लाख चार हजार महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये एक लाख महिला एक लाख पंचवीस हजार एक लाख पंचवीस हजार तीनशे महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये. सर्वाधिक कुठे आहेत? पुणेमध्ये. तसेच अहिल्यानगरमध्ये अहिल्या अहिल्यानगरमध्ये किती आहेत? तर अहिल्यानगरमध्ये पंचवीस हजार महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. सर्वाधिक कमी आकडा हा अहिल्यानगरचा दिसतोय. आणि त्यानंतर नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये एक लाख शहाऐंशी हजार एक लाख शहाऐंशी हजार महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. एक लाख शहाऐंशी हजार. तसेच संभाजीनगर संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरमध्ये किती आहेत? तर एक लाख चार हजार पाचशे एक लाख चार हजार चार हजार पाचशे महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तसेच नागपूर जिल्हा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला लाभ कोणत्या महिन्याचा मिळालेला आहे तो पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. नागपूर जिल्ह्यामध्ये पंच्याण्णव हजार पंच्याण्णव हजार पाचशे महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तसेच बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये एकाहत्तर हजार महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तसेच सोलापूर जिल्हा, सोलापूरमध्ये एक लाख चार हजार महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. एक लाख चार हजार महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तसेच सातारा, सातारामध्ये शहाऐंशी हजार महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तसेच अमरावती जिल्हा, विदर्भातील जो अमरावती जिल्हा आहे, अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यामध्ये एकसष्ट हजार महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तर या जिल्ह्यांची माहिती मिळाली होती. अजून काही जिल्ह्यांची जशी अपडेट येईल तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल मी, कारण की अपात्रतेचं जे छाननी मोहीम आहे ती व्यवस्थित सरकार करत नाही आहे. ज्या महिलांना लाभ मिळायला पाहिजे त्या महिलांना लाभ मिळत नाही आहे. असं सरकारनं जी छाननी आहे, जी चौकशी आहे, ती चौकशी व्यवस्थित करायला हवी आणि ज्या घटकापर्यंत पोहोचा जी योजना पोहोचायला पाहिजे त्या घटकापर्यंत ती योजना पोहोचली तरच त्या योजनेचं जे उद्दिष्ट आहे तेच साध्य होतं. तर ही अपात्रतेची यादी होती, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती महिला या अपात्र झालेल्या आहेत ते सविस्तर मी सांगितलेलं आहे. तुमचीच माहिती अपडेट योजनेबद्दल जर हवी असेल तर आपल्या चॅनलला तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.